दरोड्याच्या तयारीत असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना केले जेरबंद, उपनगर पोलिसांची कारवाई. नाशिक. नाशिक शहरात खून, दरोडे यांची मालिका सुरू आहे. असेच उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत रात्रीच्या वेळेस दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेले रेकॉर्डवरील दारुडे खुराणा उपनगर पोलीस स्टेशन यांना यश आले. याआधीच त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. 26/4/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, विनोद लखन, पंकज करपे, सौरभ लोंढे, संदेश रखतवान हे रात्रगस्तकरिता नेमणुकीस असताना देवळाली गाव परिसरात रात्री गस्त करीत असताना रात्रीच्या सुमारास देवळाली गावच्या कुस्ती मैदानाच्या भिंतीच्या आडोशाला अंधाराचा फायदा घेऊन उपनगर पोलीस स्टेशनकडील रेकॉर्डवरील सार्थक आहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व त्यांचे इतर तीन अनोळखी साथीदार असे दबा धरून बसलेले दिसले. आरोपींना पोलीस आल्याची चाहूल लागल्याने ते तेथून त्यांच्या ताब्यातील मोटारसायकलने पळू लागले. त्यावेळी त्यांच्यापैकी हार्दिक बेलदार याच्या हातात धारदार शस्त्र व सार्थक आहिरे याच्याकडे गावठी कट्टा सदृश वस्तू, पवन घोलप याच्या हातात दोरी असल्याचे पळताना स्ट्रीट लाईटच्या प्रकाशात आल्याने दिसले. त्यावेळी पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला असता त्यांनी अण्णाभाऊ साठे नगर व देवळाली गावच्या गल्लीबोळातून पळ काढला व दिसेनासे झाले. सदर आरोपितांचा शोध घेत असताना रात्री 4 वाजताच्या सुमारास सदर जखमी इसम हा बिटको हॉस्पिटल येथे आला असल्याचे हॉस्पिटलकडून समजले व वैद्यकीय अधिकारी बिटको हॉस्पिटलने सार्थक आहिरे याच्या पायाला गोळी लागली असल्याने सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना केले. त्यानंतर सार्थक याच्यासोबत असलेले पवन घोलप व समीर सोनवणे यांचा शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना विचारपूस केली असता समजले की ते पोलिसांना पाहून मोटारसायकलवर पळून जात असताना देवळाली गावातून अण्णाभाऊ साठे नगरमार्गे विहितगाव रोडला लागत असताना अण्णाभाऊ साठे नगर समोरील रोडवर सार्थक गावठी कट्टा पॅन्टच्या खिशातून बाहेर काढत असताना त्याच्या चुकीने पॅन्टच्या खिशातच गावठी कट्टा फायर झाला. त्यामुळे त्यास दुखापत झाली. त्याच्याकडे इतर फरार आरोपितांबाबत विचारपूस करता त्यांच्याकडून हार्दिक बेलदार व आबा पवार या दोघांची नावे समजली. सदर घटनेबाबत पंकज करपे यांच्या फिर्यादीवरून रेकॉर्डवरील इसम नामे सार्थक आहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व त्यांचे इतर तीन अनोळखी साथीदार यांच्याविरुद्ध उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहेत. गुन्ह्याच्या तपासात आरोपी ऋषिकेश उर्फ आबा चंद्रकांत पवार, हार्दिक हिरालाल बेलदार, समीर संजय सोनवणे, पवन सुनील घोलप यांना गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून सार्थक अहिरे याने गुन्ह्यात वापरलेले गावठी कट्टा व त्यांच्याजवळील खालील दरोड्याचे पूर्वतयारीचे साहित्य व मोटारसायकल एकूण 2,05,200 रुपये किमतीचा गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. वरीलप्रमाणे आरोपितांकडून दरोड्याचे पूर्वतयारीचे साहित्य जप्त करण्यात आले असून इतर आणखी तीन फरार आरोपितांची नावे निष्पन्न करण्यासाठी हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे, ऋषिकेश पवार यांना कोर्टात हजर करून त्यांची पोलीस कोठडी घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहेत. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, संजीव फुलपगारे, गुन्हे शांताराम महाजन, प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, इमान शेख बरेलीकर, पंकज करपे, सूरज गवळी, संदेश रगतवान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे तसेच नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे सूर्यवंशी व अंमलदार नाना पानसरे, समाधान वाजे, भांबरे अशांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाकर सोनवणे हे करीत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
26 तारखेला रात्री आमचे डीबीचे कर्मचारी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपून ठेवण्याच्या अनुषंगाने राहत आहे. तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे व सर्चिंग या ठिकाणी सुरू केलं. तर देवळाली गाव परिसरामध्ये जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद ह्या ठिकाणी दिसली. तर त्याच्यामधले 7 ते 8 लोक सदर वेळी त्या ठिकाणी होते. त्यामध्ये 3 ते 4 लोक हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीची काही अनोळखी इसम ह्या ठिकाणी होते. तर सदर लोक कशासाठी आली होती, काय आली होती, त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असता त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला. म्हणजे ज्या वेळेस त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलीस प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीसे झाले. तर नेमके कुठं पळाले, काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो. सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं. तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला या ठिकाणी मिळाली. सदर फायरिंग कुठं झालं होतं, काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली. आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पटवली तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे हा या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पायामध्ये, उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती. तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्याला सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिसफायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले. मग काल ह्या सदर घटनेच्या अनुषंगाने 27 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता कलम 310(4), 310(5) व भारतीय हत्यार कायदा 325 आणि 425च्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या हा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच्यातला सार्थक आहिरे याच्या माहितीनुसार आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे ही लोकं या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आणि इतर अजून 3 ते 4 आरोपींचा या ठिकाणी शोध सुरू आहे. हे सर्व रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि गुन्हा करण्यासाठी कशासाठी आले होते, त्यांचा उद्देश नेमका काय होता याची माहिती आम्ही या ठिकाणी घेत आहोत. सदर आरोपींकडून मोठा गुन्हा या ठिकाणी घडला असता, परंतु आमच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न ह्या ठिकाणी त्यांचा फसलेला आहे. सदर कामगिरीमध्ये आमचे पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे आणि संदेश राघवत यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. त्यांना बक्षिसासाठी आम्ही या ठिकाणी शिफारस करत आहोत.